महापालिकेमध्ये परिस्थिती असणार आहे प्रथम तर महानगरपालिकेमध्ये आम्ही घेतली आणि चांगले आम्हाला यश मिळाले त्याच पद्धतीने आम्ही उद्या घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकी सुद्धा त्याच धर्तीवर आम्ही चालणार आहोत शेवटी काय काय भूमिका नंतर ठरेल पण आम्ही तर महाविकास आघाडी म्हणूनच या ठिकाणी सुद्धा लढण्याचा आमचा मानस आहे आणि मला खात्री आहे की आम्ही सगळेजण एकत्र लढून या महापा जिल्हा परिषदेवर सुद्धा आम्ही महाविकास आघाडीचा चेहरा पडतो किती जागा लढण्याचं आपलं आता तुम्हाला आम्ही परवा दिवशी सांगू नेमकी किती लढणार आज उद्या शेवट आहे आणखीन काही उमेदवार असो एकाही राजकीय पक्षाला चोपन उमेदवार भेटणार नाही भारतीय जनता पार्टीला सुद्धा चोपन उमेदवार भेटणार नाही पैसे असून सुद्धा त्यामुळं निवडणुका खर्चिक झाल्या आहेत आणि त्यामुळे उमेदवार उभं टाकताना नको बाबा आपले काही खरं नाही आपल्याजवळ पैसे नाही त्यामुळे न लढलेलं बरं अशी मानसिकता सर्वसामान्य उमेदवारामध्ये झालेली आहे ज्या पद्धतीने नगर परिषद महानगरपालिका निवडणुकीमध्ये आहे तसंच असणार बाकी <coughs> भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता टू पार्टी ही संकल्पना संपलेली आहे भारतीय जनता पार्टीला कार्यकर्त्यातून संघटना उभी करायची हे ठेवायचंच नाही डायरेक्ट पैसे घे काम कर उभं राह एवढं त्यांना राबवायचं कारण का ती ते कोणाला पाच वर्ष दहा वर्षे चोमळीस बसणार नाहीत आता कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या फक्त सतरांज उचलायचं काम करावं येणारे आयरे गैरे न तू खैरे येऊन निवडणुका लढणार ते तिची मजा मारणार आणि कार्यकर्त्यांनी तिच्या तोंडाकडे बघत राहायचं अशीच फक्त भूमिका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याजवळ शिल्लक राहिलेली आहे तुम्ही कोटी असा आरोप आता मला सांगा मी जर शंभर कोटी वाटले असतील तर आमचे जर पूर्ण स्पष्ट बहुमत आलं असतं पैसे आमची वाटाय आमची पात्रता आहे का पैसे वाचायची सगळ्याला कळते ना मतदार सांगा ना तुम्ही जरा मतदारामध्ये जरा घेऊन बाईट फिरा बरं तुमच्या जरा थोड्या वारड्यामध्ये तुम्हाला किती मतदारांना पैसे मिळाले कोण दिले विचारा जरा सांगते का नाही तुम्ही बघा आणि आम्ही वाटले असेल त्याने जर म्हणला तर तुम्ही म्हणताल ते, ते आम्ही स्वीकार करू पैसे वाटले हे नाही म्हणून ह्यांना माणसं तरी भेटली त्या बारा जागा आल्यात ना त्या पैशामुळेच आल्यात नाही तर ह्यांची जागा बियायला उगत नव्हते ह्यांचं पैसे नसते ना ह्यांचं काहीच नाही इथं फक्त पैशाच्या ताकदीवर तेवढ्या ओढ्या आहेत आणि उद्या जिल्हा परिषद मी तेच करणार आहेत नगरपालिकेला <coughs> के के तेच केलं महानगरपालिकेला <coughs> तेच केलं त्यामुळं ह्यांच्याजवळ कार्यकर्ता नाही आहे पैसा आहे आणि पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे पण मतदार राजा हा हुशार आहे पैसे ह्यांचे घेतील पण मतदान शेवटी ज्याला करायचं त्यालाच करतील असा मला आत्मविश्वास आहे अरे ते तीन हजार कोटी मी त्याला म्हणलं बाबा तुझ्याजवळ जवळ बी आय सी बी आय आहे इन्कम टॅक्स आहे ई डी आहे सगळ्या दृष्टिकोनातून तुझा माझी इन्क्वायरी कर तुला जमला तर सत्ता तुझ्या पक्षाची आहे तू तर भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे पण टिमकी तर बोर्डी कशीच वाजितो बारा महिने म्हणजे तू बोर्डीकरचा जिल्हाध्यक्ष आहेस का भारतीय जनता पार्टीचा आधी हे स्पष्ट ना त्यामुळे तू ज्याच्यासोबत राहतो ज्याची तू टिमकी वाजवतो त्याच्या किती खाली अंधारे हे बघितलं का तू भारतीय जनता पार्टीचे संलग्न संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माजी जिल्हा अध्यक्ष आदरणीय कैलासवासी बंकटलालजी मुंधणा यांच्या जागेवर भारतीय जनता पार्टीचं सध्याचं कार्यालय आहे ती जागा त्यांची त्याचं ते पी आर कार्ड खोटे बनवले कोर्टात गेल्यानंतर कोर्टानं ते पी आर कार्ड रद्द केले पण ते पी आर कार्ड रद्द केल्यावर सुद्धा त्या जागे तिथली जागा कमी करण्यात आलेली नाही तो अधिकारी ज्यांनी पी आर कार्ड यांना डुप्लिकेट बनवून दिलं होतं तो अधिकारी निलंबित झालाय अशा लोकांची जागा तुम्ही स्वतःच्या नावानं राज्यमंत्र्यांनी करून घेतली आहे ह्याची जर चौकशी लागली खरेच तुम्ही न्यायदेवता म्हणून बसलात वरी मुख्यमंत्र्याला माझी विनंती असल तुम्ही खरंच ह्या राज्याचे मुख्यमंत्री आहात खरंच तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आहात तुम्ही खरंच जर स्वाभिमानी असताल आणि खरंच तुम्ही राज्यातल्या एखाद्या संघ संघाच्या कार्यकर्त्याला संघाच्या नेत्याच्या परिवारामध्ये जर अशा स्वरूपाच्या घटना घडल्या असत्या तर तुम्ही अशा कैलासवासी ॲडव्होकेट बंकटलाल मुंडणाजींच्या परिवारला न्याय देणार आहात का खरं असेल तर न्याय द्या खोटं असेल तर माझं काय म्हणणं नाही तुम्हाला पण त्याचं खरं असून सुद्धा इथं मुस्कटदाबीनं सत्तेच्या जोरावर बळाच्या जोरावर संघाच्याच एका चांगल्या माणसाची जमीन तुम्ही हडप करता आणि तुम्हाला त्याची सुद्धा काही लाज वाटत नाही आणि इथं तुम्ही पुन्हा दुसऱ्याच्या टिमक्या वाजवित अरे तुम्ही टिमकी कोणाची वाजवायले भाजपची वाजवायले का बोर्डीकरची वाजवायले तुम्ही बोर्डीकरचे जिल्हाध्यक्ष आहेत का भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत हे अगोदर स्पष्ट करा आणि मग आपण त्यावर बोलू शकत आणखी काय आता शेवटी बघा इच्छुक शंभर पैकी शंभर जरी असले तरी शेवटी एक महापौर होणार आहे आणि आरक्षण सुटल्यानंतर कोणत्या प्रवर्गाला सुटते त्यानंतर त्याची भूमिका ठरल आणि त्या पद्धतीने त्याला आरक्षण मध्ये सगळ्याला विश्वासात घेऊन पक्षाला विश्वासात घेऊन पक्ष जे आदेश देईल त्याप्रमाणे ह्या ठिकाणचा महापौर होईल त्यामुळे काय अडचण असेल आपले सगळे सदोतीसला सदोतीस सुरक्षित आहेत एक अपक्ष आडोतीसवाला बी आमच्यासोबत आला आहे आणखीन उरलेले चार सुद्धा आमच्याकडे येतील त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही त्यामुळं आज आम्ही किंवा उद्या आम्ही जिल्हाधिकाऱ्याला जाऊन आमच्या जे काही पंचवीस सदस्य आले त्यांचं आम्ही रजिस्ट्रेशन करून तिथं आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला एक आम्ही पक्षाच्या वतीनं एक संयुक्तिक पत्र देणार आहोत आणि त्या ठिकाणी रजिस्टर करून आम्ही आमच्या पार्टीचं त्या ठिकाणी अजेंटासमोर ठेवणार आहोत त्यामुळे शेवटी बघा महापौर पदाची मागणी करण्याचा अधिकार त्यांना पण आहे हे सुयोग्य आमचे पक्ष आहे

आणि संयुक्तच महापौर होईल संयुक्तच उपमहापौर होईल बाकी सगळ्या महापालिकेतल्या ज्या काही स्टँडिंग कमिट्या असतील इतर कमिट्या असतील त्या सगळ्या संयुक्त होतील भारतीय जनता पार्टी तर क्लेम बघा शेवटी कोणत्याही पक्षाला आपल्या पक्षाला एखादा जबाबदारीचं पद मिळावं अशी अपेक्षा असते त्या नाही जा परंतु जिथं मोठा भाऊ कोण छोटा भाऊ कोण हे बघितल्यानंतर निश्चितच शिवसेनेच्या पंचवीस जागा आहेत आणि त्यांचे आहेत बारा जागा त्यामुळे त्यांनाही हे माहिती आहे पण आता थोडी क्लेम करावं लागते ते भाग आहे कळा राज्यात भाजपला राज्यात भाजपाला यश आलं पण परमिनिट आलं नाही त्याचं कारण तुम्हालाही माहिती आहे आम्हालाही माहिती आहे कारण ह्या ठिकाणी भारतीय जनता पालकमंत्री ज्या प्रभागात राहत्यात त्या प्रभागातले ते उमेदवार निवडून आणू शकले नाहीत त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे इतकी काय परिस्थिती आहे ते त्यांनी जाणून घ्यावी म्हणून मला असं वाटतंय की ह्या ठिकाणी स्वतःच्या वार्डातले प्रभागातले माणसं निवडून आणू शकल्या नाहीत याची नैतिक जबाबदारी स्वीकारून भारतीय जनता पार्टीच्या पालकमंत्र्यांनी आपल्या नैतिकतेचा थोडा जरी आपल्याला <coughs> सन्मान असेल तर राजीनामा देऊन आपण मोकळा हवा